नमस्कार, मी गायत्री लोखंडे, सम्राट अशोक शिक्षण संकुल येथे शिकत असून मला सांगण्यास अतिशय आनंद होतो की सम्राट अशोक शिक्षण संकुलाच्या प्राथमिक विभागास Rotary Club of Solapur North East यांनी 30,000 रुपयांची शैक्षणिक मदत देऊ केली. सदर रकमेचा धनादेश रोटरी सुरेश बाबू (डिस्ट्रिक्ट गव्हर्नर) यांच्या हस्ते तसेच rotary Poonam Devdas (district vice governor), rotary Kallappa Kamble, rotary Anand Patil, rotary Rakesh Udgiri, rotary Maharana sir, rotary Labba sir, rotary Dubey sir यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. सदर प्रसंगी सुबोध सुतकर (प्राचार्य, यशोधरा ज्युनियर कॉलेज), शिवानंद डुणगे (मुख्याध्यापक, सम्राट अशोक मराठी विद्यालय), प्राध्यापक पंकज सुतकर (सदस्य, सम्राट अशोक मंडळ), सुधीर वाघ, सुवर्णा भांगे, न्यामतबी शेख, अनिता वाघमारे, अस्मिता केदार, केशर कस्तुरकर, लक्ष्मी बेनुरे, चंद्रशेखर खानापुरे, अमरीन अंजूम मुजावर, सोमशेखर माने, प्राध्यापक प्रियंका कांबळे, सीमा सरवदे, स्वप्निका बायस, शुभांगी नरळे, रोहिणी सुरवसे इत्यादी शिक्षक प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. धन्यवाद.